नवी मुंबईतील वाशीमध्ये मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्र भवन प्रस्तावित आहे. सिडकोने पालिका प्रशासनाला भूखंड हस्तांतरित केला असूनही अनेक वर्षे या जागेवर अजून एक वीटही रचली नाही. मागील काही दिवसांपूर्वी बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी निधी उपलब्ध झाल्याचे सांगून थोड्याच दिवसात कामाचे भूमिपूजन होऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल असे सांगितले. मात्र अजूनही कामाला सुरुवात झाली नसल्याने आता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जागेवर जाऊन नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडकोचे श्राद्ध घातले. यावेळी त्यांनी सिडको आणि नवी मुंबई महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने गेले अनेक वर्ष महाराष्ट्र भवन या दोन एकरच्या प्लॉटवर व्हावं म्हणून अनेक पाठपुरावे केले गेलेत. आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांनी हा विषय अधिवेशनामध्ये घेतला होता आणि त्या विषयाला अनुसरून शशिकांत शिंदे साहेबांना त्यावेळेचे जे सरकार होतं आणि मुख्यमंत्री होते यांनी एक आश्वासन दिलं होतं की आपण त्वरित हे कामकाज सुरू करूया. या अनुषंगाने मागच्या जुलैमध्ये म्हणजे विधानसभाच्या निवडणुका लागण्या अगोदर मागच्या दोन हजार चोवीसच्या जुलैमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी येथे महाराष्ट्र भवन व्हावं म्हणून जाहीर केलं. त्यावेळेचे अर्थमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी एकशे एकवीस कोटी रुपयाची भरीव तरतूद देखील केली, परंतु तो फक्त विधानसभा निवडणुकीपूर्वीचा जुमला होता असं दाखवलं गेलं आणि आम्हाला सगळ्यांना दिसलं. कारण जुलै दोन हजार चोवीस ते आजतागायत म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्याही प्रकारची ह्या कामामध्ये प्रगती झालेली नाहीये. परत आम्हाला असं कळालंय की सिडको जे या राज्य शासनाचं ऐकतं आणि त्यांच्यासाठीच फक्त काम करतं, त्यांच्या निवडणूक अजेंड्यावर काम करतं, ते पुन्हा एकदा या प्लॉटवर महाराष्ट्र भवनाचं दुसऱ्यांदा भूमिपूजन करणार आहे. म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका येऊ घातल्यात त्यापूर्वी त्यांचा दुसऱ्यांदा जुमला करून कोट्यावधी रुपये या कामी खर्च करण्याचा घाट घातलेला आहे. मला वाटतं मागच्या निवडणुकांपूर्वी आणि आत्ताच्या निवडणुकांपूर्वी जर अशा पद्धतीतले दोन दोन वेळा उद्घाटन होत असतील, त्याचसोबत एकशे एकवीस कोटी रुपयांची भरीव तरतूद या कामी केली असून देखील महाराष्ट्र भवन अद्याप सुरू झालेलं नाहीये. फक्त आणि फक्त पत्रे मारून ठेवलेले आहेत.
अ, साहेब, आज आपण इथं पाहू शकतात की बांधकाम सुरू आहे थोडंफार प्रमाणामध्ये, परंतु कोणत्याही प्रकारचा बोर्ड या ठिकाणी ठेकेदार कोण आहे, कोण काम करते याच्याविषयी कोण बोलत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा बोर्ड लावला नाहीये. याच्या पाठीमागे काय षडयंत्र आहे का असं वाटतं?
निश्चितपणे आता तुम्ही खूप चांगला प्रश्न घेतलाय. ठेकेदाराला लपून ठेवायचं, कामकाजही लपून करायचं, म्हणजे एकशे एकवीस कोटी रुपयांचा जो मलिदा आहे तो या सिडकोला आणि प्रशासनाला असा व्यवस्थित खाता यावा, हा त्याचा उद्देश आहे.